शंभर बघ, शंभर. Welcome to my channel. तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज सकाळीच निघलोय पनवेलला. तर चला, आज उशीर पण झालाय, स्टेशनवर गेल्यावर भेटू आता. फायनली स्टेशनवर पोहोचलो आहो. गर्दी बघा का, दाखवतो मला गर्दी बघा, किती गर्दी आहे. म्हणजे खापरले तो सावाच्या बाहेर अजून ट्रेन तर आलेली नाही. ट्रेनच्या करता आवरा फसायला ना, बोलून फायदा नाही. ट्रेन आल्या दाखवतो मला ट्रेन पण गर्दी केवढी आहे. बघा, मला दाखवतो केवढी गर्दी आहे, कसा काय आहे ते. हे कशी टांगाली माकरार गर्दी बघा अरे एवढी गर्दी आहे इकडे, बसायला जागा नाही. चला मग आता भेटू नेक्स्ट डायरेक्ट तिकडं पनवेलला पोचल्यावर भेटू डायरेक्ट आता. कसा बिसा आम्ही पोचलो पनवेलला. एवढी गर्दी आहे ना, बोलून फायदा नाही. गर्दी बघा, एवढी गर्दी आहे. गर्दी ना असं वाटतंय का कोणाला आला इकडे नुसताच आपण नाही जात झाला. कसा बिसा चालत पोचलो बस स्टँडवर. बरेच दिवस झाला लाल परला भेटले नाही, तो लाल परला भेटायला आलो. बस स्टँड पब्लिक बघा केवढी आहे. लाल पर्या लागले ना आलतो का ना ठीक ना. काय दिले बघा आता. हा कवरा बोजा दिले. हा संसार आता उचलून संसार एकूण देवा आला, नंतर कसा यावा हा. चला मग चाललो परत आता परतीच्या वाटेला घरी. कसा बिसा धावत आलो एक्झामचा गोऱ्यान पोचलो ट्रेनमध्ये आता. आधीच एवढा मोठा बोजा दिले नाही बघ. हा काही गरज होती मम्मीला सांगायची एवढी अवस्था. आज सासूबाईंनी नाश्ता दिला पण पाण्याची बॉटल द्यायला विसरली, ती पण द्यावाला पाहिजे होती. आता ती पाण्याची बॉटल आणायला तो परत दुसरी आठवण आली का आता 3 वर्ष आलं, 3 वर्षांनी तर काहीच दिला नाही बायकोला, नाही कॅडबरी दिली नाही, काहीच दिला नाही. म्हणून किटकॅट घेतला ना तिच्यासाठी. तिने 3 वर्ष मला भरपूर काय दिला, पण मी आज पहिल्यांदाच तिला किटकॅट देतो. जे का एकच, जास्त नाही, एकच एकच एकच. नाही नाही, दोन नाही. आता बघा कशी बकऱ्यासारखी खाली पक्की आलखड आहे. तुम्हाला एक खासियत सांगता हो. ही ना आपण सकाळचे 7च्या दरम्यान काहीतरी 700 देवपूजा करताना ते टायमाने सकाळचे रोज उठतं ना काय सांगते माहिती का, वडापाव पाहिजे. रोज सांगते वडापाव वडापाव देल कोण हिला आणून ना. हा ना आज तीन सासूबाईकून ना आठ करून ना तिने वडापाव घेतला. किती वडापाव घेतला का?
चार.
हा चार कणाला आवर कोणला?
चार. काय आला?
एकटीला? एकटी खाशील? बघा कवरी अलखड आहे ना. ही किटकॅट खातो तरी पण यातल्या किटकॅट मागता माझ्यातल्या. कवरी अलखड असेल ना, आहे का अलखड आहे? जाम अलखड असेल तो. हा बघा, पाहिजे तुला? हा, काय पाहिजे? काय पाहिजे? हा, नाही भेटणार, नाही भेटणार, नाही. मी नाही देऊ शकत, कारण की मला पण भूक लागली आता. सकाळी नाश्ता पण करून आलो नाही, चहा पिला, नाश्ता नाही केला, चहा तिकडे आला, आंघोळ केली, कपडे घातलं ना, डायरेक्ट इकडे आलो. ला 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 ला. वडापाव पण खाता, वडापाव खाला का तुम्हाला दाखवतो आवरी.
मी नाही, तुम्हालाच पाहिजे.
मला नको.
नको ना?
बघा बघा, कवरे आवरे, कवरे आवरे आहे ना.
आम्ही पण खात आहोत, तुम्ही पण खा.
गाईज, या मग तुम्ही पण वडापाव खायला. आम्ही खातो. हे बघा वडापाव कसा, पनवेलचा वडापाव.
त्यांना एक, मला तीन.
म्हणा दे ना, हे म्हणा दे. नाही.
ही पण घ्या.
नाही नाही, नको, ती नको, ती नको मला. जीव आहे माझ्यावर, जीव आहे. बायकोन दिला मला, बायकोने दिले मला.
गरिबांची मला जाण आहे.
या, या. मस्त आहे, एक नंबर. पनवेलचा वडापावच भारी आहे, पनवेलचा पोरी पण भारी आहे.
त्याच सगळं पनवेलची माणसं पण भारी. सगळा पुरवतात.
मला बघा घास कवरा मोठा मारले.
तोडून खाताय.
पब्लिकला समजावा नाही म्हणून ती एकदम असा बघा आता कवरा मोठा घास देते बघा, बघा पोटावर बघा, आवरा मोठा घास खाला. हा, जाम असतो जाम. नाश्ता करून झाला आता, नाकाला शेंदूर पण निघला, तिखट वडापाव, तेल पण निघले. हे बघा. चला मग आता दिव्याला गेल्या तेच फायनली दिव्याला पोचलो आता. चला मग आता पुढे जाऊ, मी वाटचाल करू. हा बघा या आहेत या भयानक लगेच गर्दी आहे इकडे. आता आपल्याला ते प्लॅटफॉर्मवर जायचं आहे. फायनली पोचला होता. ही पब्लिक बघा, ट्रेनची वाट बघताय का इकडे, ट्रेनची वाट बघताय. आवडी पब्लिक थांबले, वसई ट्रेनची वाट बघत थांबले. चला मग आता आपण आता ना खारबावला गेल्याच भेटू डायरेक्ट, कारण की माझ्यावर जिम्मेदारी आहे ना. यांना दुसरा काहीतरी आहे याच्यानं वाटते.
साड्या.
साड्या नाही वाटते. त्या कशा त्या अंगावर जिम्मेदारी घेतली, त्या परत घरात पोहोचलीच नाही. ती परत ते आपल्याला गर्दी बघा, ट्रेन आली म्हणून. इकडे बघा लोका कवरी त्या प्रसाद बिसाद वाटायला आले बघा इथे. समजायला मारलं हे बघा. सगळी जवळ जवळ येवा लागल्या. काय आहे का नाही? अरे हो बाबा, जागा भेटेल सगळ्यांना, जागा भेटेल, कशाला काय करता? हे घाई गरज नाही ना घाई करायची.
बघा करू इकडे बघा, लोका पुढं जावं लागलं नाही, मागेच थांबल्या. आता आम्ही मोबाईल घेऊन. हा, चला मग आता ट्रेनमध्ये आता बसल्यावर नंतर मग भेटू. बघा आवरी आली कशी खायला लागले बघा. आवरी आवरी सगळे सारखेच. आता पण ट्रेनमध्ये माझी होंडा मागे पोचलो खारबाव स्टेशनवर. मग आता इथून जाऊन घरा जावं लागेल. मग घरच्या परत भिवंडीला जावायचं आहे, काही काम आहे तुझा, काहीतरी काम आहे. काय काम आहे तुझा? हा, साड्या आणायच्या का?
साड्या आणायच्या.
कशासाठी साड्या पाहिजे?
लग्नाला.
हा, लग्नाला पाहिजे का?
लग्नाला.
नक्की लग्नाला पाहिजे का? मग फिरायला जायला पाहिजे.
लग्नाला.
हा,
लग्नाला.
भावांनो, जर लगीन बिगीन करायचं असेल तर 2-3 वर्ष अजून थांबा, लवकर लगीन करू नका निसतात. हे बघ, लगीन केलं ही अशी तरा असते. साड्या आणायला झाला, उद्या आणखी का इकडं जावाचं आहे, त्या जेवून येऊ.
पिशव्या उचलायला लागतात.
हा नाही बघ, एक दुसरी खासियत म्हणजे ह्या बघा काय दिले, बारीक नाही वजन आहे, फीस वजन आहे. चला मग आता भेटू डायरेक्ट घरी गेल्यावर. चली घरी पोचला तर ही बघा माणूस हलकट हलकट हलकट. शंभर बघ, शंभर पावे, शंभर दाखवायचा हे शंभर. किती दलिदर आहे मुलगा हा. हा ना ना कॅडबरी कोणला पाहिजे?
थांब, तुला देते चल.
गाईज, चला आता मी निघतोय भिवंडीला. आपले कपडे आणि काय वॅक्स वगैरे काय करायचं आहे आणि साड्या वगैरे घेऊन यायच्यात ना. रिपेरिंगला साड्या दिल्यात ना तिच्या, सिलाई करायसाठी दिल्यात, मग त्या साड्या घेऊन यायच्यात. चला, तू रेडी झाली का? रेडी नाही झाली? हा, मग चल लवकर, चल चल लवकर जाऊ, चल आपले.
मेकअप करायचे अजून.
चला मग आता भेटू पुढे गेल्यावर. गाईज बघा कवरी जण घेऊन चालला इकडे. कवरी. हा, अबू कुठं आला आपण? अबू कुठं आला? कुठं आला? कुठं आला आपण? धूम चालले, धूम. हा, धूम चालले कुठं? तर आम्ही आत्ताच 5 मिनटं झाला असतील भिवंडीच्या घरी आलो मग, कारण की शूट घ्यायला जमला नाही जास्त ठिकाणी, कारण की कसा कंटिन्यू बाईकवर ना, परत एके बाईकवर चौघा जण, बारीकली दोन पोरांना आम्ही दोघा जण, त्याकरता मी शूट केलाच नाही. तर मग आता थोड्या वेळात ना, म्हणजे 7-7:30ला आम्ही भिवंडीला परत जाणार आहोत कपडा आणायला. माझे कपडे तर आणलंच नाही, त्याच्यामुळे ते कपडे आणेन मी. मग बघू कुठं जायचं आहे प्लॅन.
नंतर मग तिकडनं आलो घरी, काय दुसरं आहे काम त्या काम करू. आणि मग नंतर आलो आत्यांच्या इथं. काय शेठ जेवायला लागले तू? काय गुरुवार बिरुवार का नाही? बुधवार बिधवार तुम्हाला?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
कोणता जर करीपत्ता, करीपत्ता नाही, चाबुकी, चाबुकी नाही काय?
अरे कहना क्या चाहते हो?
काय या त्याला काय बोलतात?
गवती चहा.
हा, कोणता जर बघा थंड आहे. दे इकडे, देता दे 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 दे, थंडा येता. ए बघला नाही का थंडा तुम्ही? हा बघला नाही का? हा? नाही, थंडा नाही भेटणार. जा जा, थंडा नाही भेटणार.
पाणी दे ना.
जा जा, थंडा नाही भेटणार. थंड्या ठिकाणावर बोलते. हा मम्मी नको देऊ जरा थंडा. थंडा नाही ना. राग आला, राग आला, राग आला मला. हात काय, हात काय नाही काय.
ये बाय थंडा बाबाला आमचे.
हा. अरे थंडा दिला, थंडा दिला.
ते
पैसा दाखव, पैसा दाखव, पैसा दे म्हणा, मला दे, दे म्हणा, दे म्हणा, दे दे म्हणा, दे दे म्हणा, दे दे मला, दे म्हणा, दे.
ठेव, नको देऊ, ठेव.
तर आता मी निघतोय भिवंडीला आयुष आल्यावर. बायको मला पैसे द्यायला लागले ना, मला जीवच तवरा आहे ना माझ्याला, जीवच तवरा आहे. हा आणि चल पैसे लवकर फटाफट द्यायचे पैसे, कारण की आधीपासून देतच आले ना पैसे, मग आता पण द्यायला लागले.
ते घे.
चालेल, बघ केवढे पैसे दिले. हा जमला जमला काम आता.
माझं नाही ते पैसे.
म्हणजे मजाक करता असं मस्ती करता बघा मोठ्या गेला बघा बघा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मोठे पैसे दे आराला.
काय रे?
<laughs> किती आहे बघ बघ. आयुष आता आले की आला म्हणा. दाखवता मला, दाखवता दाखवता ना. आयुष आले ना घ्यायला.
चालत नाही काय?
बघ बघ सोल्जर,
येशील येशील बरं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
सोल्जर मॅन म्हणा गेला, आर्मी मॅन.
तुम्हाला काहीतरी दाखवतो.
चला मग आता आपण पुढे गेल्यावर भेटू डायरेक्ट.
मारतीला
करतो आयुष करणार आहे सगळा जेवण खावण्याचा सगळा,
आयुषला कोणी घेते बघा त्याला 200 दिल्यावर तुम्हाला ठेवा.
कारण की पैसा फुल आहे ना आयुष वाली फुल.
अकाउंटला 2 रुपये असतील तर तुला
क्योंकि हम खानदानी गरीब है। हमारा बाप गरीब, दादा गरीब, परदादा गरीब, उसका बाप गरीब, सब गरीब, सातों पुश्ता गरीब। ऐसा नहीं कि पहले गरीब थे फिर अमीर हो गए फिर गरीब हो गए, नहीं, हम शुद्ध गरीब हैं।
आयुषनी मला भाजी मार्केट फिरवायला आणले भिवंडीचा. बघा मला दाखवता.
लिंबू देते का?
हा उद्या वाटते गुरुवार आहे ना, म्हणून गुरुवार वाटते आयुषचं, म्हणून इकडे आणले बाजारात. त्या सामान जेवायला ओटी भराचा. हा आयुष सुधरा सुधरा सुधरा. काय
सुधारलेला जाऊ तुम्ही फक्त म्हणा वाईट केली. आयुष पहिले पासून सुधारलेलाच होता.
आयुष, आयुष ना पक्का पक्का, आयुष पक्का चांगला पोरगा आहे, पक्का पक्का
आयुष चांगलाच होता माणूस, फक्त तुम्ही नालायक केला. तुम्हाला वाटते त्या हिशोबाच्या बाहेर.
जाम चांगला आहे, जाम चांगला. बायकोला काहीतरी जे बाई आता नको थांब, लगेच या ना, त्या घेऊन दे ना, अहो त्या दे ना, अहो या येशील येशील.
येशील येशील.
हा.
बाबू मजेत फिरते का?
आयुष चौकात गाडी चालवा का? मार्केटाला पोरी पण आला का? टोकशील पोरीला. पंडिता मिरँगल मॉल आहे, पक्का मोठा आहे. पाहिजे तसं कपडे भेटतील तुम्हाला, भारी भारी, चांगलं चांगलं.
अरे कहना क्या चाहते हो?
चला मग दुकानात गेल्यावर आता भेटू. बघा, बरोबर आहे का माझा गेटअप? गेटअप बघा बघा, मी तुझा भारी दिसतो का?
आज मेरे यार की शादी,
भारी दिसलो पाहिजे. हा.
आज मेरे यार की शादी है. इकडे बघ इकडे.
हा, जमला आता, जमला. अभी हो गया, अभी खत्म, कहानी खत्म हो गई अभी. बघा गाईज, आवडले का माझी ड्रेसिंग? भेटू नंतर आपण जरा उतरवता शिंगार, उतरवता माझा शिंगार.
मेरा भी है, मेरा भी 300 है का? एक बच्चा है सिर्फ एक सबस्क्राइबर.
चला मग नवाचा खर्च पण जेवणी जेवणी आहे ना, ती पण आयुष्य तर्फे आहे सगळा.
आयुषला कोणी घेते बघ चला आता खपलो.
हा, आयुष आहे तर सगळा आहे.
आयुष लागला, आयुष लागला.
आयुष्य जोला भेटतील तर आयुष्य वारल ना, सगळा सगळा चांगला आहे तुमचा.
आयुष्य वरला बघ, फिरले बघ, त्यांचं आयुष्य वरेल, आयुषचा कमी आहे लायचा विषय.
हा, नाही नाही नाही, आयुष्य कमी नाही, आयुष्य वारल. आता आयुष्य बोलला होता, आता आयुष जेवणीवर घालणार आहे म्हणा.
आयुषचा आयुष्य वारले.
त्यामुळे काय माहिती रिजवान
हो रिजवा एमडी आली हो का?
बटर चिकन, बटर चिकन जेला ना, चार चार ते दोन रोट्या जेला.
एमडी आली हो आहे बघते का या? हो बघ
चला मग आपण रिजवान गेले भेटू.
नंतर उपर
पप्पड आल्या, पप्पड जिल्हा मागवले गेल्याने कशात तवरा आहे ना, सगळा फुलफुल आहे का. प्रज्ञेशला वरून तुमचा पण नाव देतो एकदा, कारण की खर्च सगळा आहे तो आयुषचा आहे, माझा काहीच नाही.
आयुष लागून
आयुषने तुला फोन करून मला सांगितला का आज आपल्याला रिजवान जायचं आहे, तुला काही कपड्यांचा काही आहे ना, त्या पण बघून घे.
इकडे दाखव, इकडे दाखव.
मी त्याला सांगला का पैसे माझे काहीच नाही.
टकला पोरी ना आता, रोटीच्या टकला पोरी ना आता,
तर आयुष मला बोलला मी आहो ना, तू मला टेन्शन घेते. आज अख्खा आयुषचा खर्च आहे.
रोटीच्या टकला पोरी ना.
आयुष तू काय दोन शब्द बोलशील का त्यांना? हा, सगळा पे करेल तो आयुषच.
I am sorry. भांडी कला नाही का चाला का बाहेर ठेवी
जा मग भांडी घासायला, जा भांडी घासायला, जा भांडी घासायला.
बघा.
डाळ पाणी आणि भांडी घासायला.
आणले तुम्ही.
खर्च करणार आयुषच आहे, बाकी कोण नाही. चला मग भेटू पुढे गेल्यावर. तर कपडे घ्यायला आलो आता, तर आदिल भाई जरा थोडी नाटका करायला लागले का स्टाफ गेला आता करतं कपडा भेटणार नाही, सकाळचे भेटणार. आता कसा आहे करायचा मग काय पावती बिवती सगळी कारली माझी गवसून ना मी. तर आदिल भाई ते म्हणा करतं उद्याला करते. उद्या कसा, उद्या माझ्याकडे टाईम नाही, उद्या मला घरातल्या बाहेर नाही निघता येणार, असा विषय आहे. चला मग आता आपण घरी गेल्यावर डायरेक्ट भेटू. आता मी घरी पोचलोय, जस्ट झालं असेल 2 मिनटं. आजचा आपला ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ जर आवडले असेल कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका का. भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय, आता बाय.